नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मित्रांनो, सिनेसृष्टी पुन्हा खळबळली आहे, कारण एका दिग्गज कलाकाराच्या फोटोचा हार पाहून प्रेक्षकांना मोठा धक्काच बसला आहे. चला तर पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नाना पाटेकर हे मराठी व हिंदी जगतातील उत्कृष्ट अभिनेते आहेत. त्यांचे व्यक्तिमत्व भारदस्त आहे. अफाट ज्ञान व अभिनयाची ताकद त्यांच्याकडे आहे. वयाच्या बहात्तराव्या वर्षी ते प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करत आहेत. आता त्यांच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. मित्रांनो, नुकतंच सोशल मीडियावर नाना पाटेकर यांच्या फोटोला हार घातलेला दिसून येत आहे. हा फोटो तुफान व्हायरल होत आहे. हे फोटो पाहून त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. परंतु यामागचं कारण जाणून घेऊया. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. तर नाना पाटेकर यांचा वनवास हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या चित्रपटात ते मुख्य पात्रात झळकले आहेत. त्यामध्ये त्यांचे निधन झाले आहे असे समजले आहे. त्यामुळे या फोटोला हार घालण्यात आला आहे. तर प्रेक्षकांनो, नाना पाटेकर हे अभिनेते तुम्हाला आवडतात का आणि त्यांचा कोणता अभिनय तुम्हाला जास्त आवडतो ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.